पप्पाला दोघांना आठवण.
शुभरात्री सगळ्यांना. या जेवण करायला मैत्रिणींनो. आजच्या जेवणामध्ये आहे वांग्याची भाजी सकाळची मैत्रिणींनो. वांग हरवून गेलं ह्यातलं, एवढंच राहिलं होतं. आता हे वरण भात चपाती मोदक असं एकंदरीत चाललंय. गाणं आमचं पाणी घेतोय पहिला. लय काराव गाणाच्या मागं लय काम असतं. तो म्हणतो आका मम्मा मम्मा एकटीने दिदीने कुठं वर करायचं काम.
अयो अगं त्यांनी ना सकाळ धरून आता दोन ग्लास घेतले तर त्याचं नको कौतुक करू माझ्यापाशी तू.
लय उचकतंय. कोण कोण उचक काढतंय बाय तुझ्या?
काय माहित कोण ध्यान काढते.
लय ध्यान काढतोय ना.
मोदक.
लय आव त्याचं लय लय त्या जीवाला त्रास आहे जीवाला त्याच्या. जो या जेवण कराय माझ्या भावांनो बहिणींनो. नमस्कार, शुभरात्री, बाय.
अगं तुम्ही.
तू सांग 18 भरलं,
आहे ना
सूत लय छान आहे अहो, एकदम मऊ सूत आहे.
उद्या बुडलं, फाशी घ्यायची येईल का?
नाही.
म्हणजे हो आहे.
हा, लय मोठं.
चिंतामणी पॅटर्न आहे का?
लय कुठं आहे तेव्हा त्या विषयी.
आ हो, मला नाही कळत त्यातलं, पण हाय.
चिंतामणी मला असं वाटतंय चिंतामणी पॅटर्न आहे असं वाटतंय मला.
शेअर मार्केटचं कसं चाललंय, शेअर मार्केटचा शेअर विकत घेतो आपण.
तुला असली चाल.
ती जी कंपनी आहे का नाही,
हा
लय छान कलर पण छान वाटतोय बघ.
ती सिस्टीम वेगळी आहे. आता
हा
उलगड
मला सांगता येणार नाही.
ब्लाऊज
की सगळे
हा हा.
पीस बघू द्या ना मला.
आता मला एक तास त्यांनी सांगितली
सगळे उलगड. आता मी अजून उलगडून बघितलंच नव्हतं.
मला बी आलती सांगाय गेल्या
परवा दिवशी. कोण
तो ब्लाऊज पीस आहे,
7-8 महिन्यापूर्वी.
कोण
छान आहे ना.
हो छान आहे अहो, एकदम भारी.
आपल्या गावात डिव्हिजन करतं कोणतरी हे नाही का, आपा
कोण
आमच्या लताला ॲडव्हान्समध्ये बड्डे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा लता.
आडाव तीन अजून घेतलं इकडं कोणतरी एक चालू.
Thank you. हा
ती वेगळा विषय आहे.
आता थोड्या वेळाने 12च वाजणार आहे त्या.
त्याला रक्कम त्याच भरायला लागते.
हो, आता 11 वाजत आले असतील मला वाटतंय.
तुझ्या लक्षात आलं का?
11 वाजलं ते आता.
तू पैसे त्याच भरा म्हणते.
खूप छान आहे अहो, सूत लय भारी.
हा, 20,000 50,000 1 लाख म्हणजे
आणि तुम्हाला असला कलर पण नव्हता ना?
नव्हता अगं,
आपल्या ह्याच्यावर.
तू 18 भरलं ना,
हा
मीच त्याची घडी बोललेली, तुम्ही टाकून पाहिली
तू
असून दे, उलगड उलगड.
का?
भर नको भरू ते आपला विषय परत.
छान आहे ना.
हा हा
हो लय भारी अहो.
पण ती 1 लाख 18 10,000 म्हणजे त्या सिस्टीमसाठी
आणि पिन पण लगेच येईल याची.
हा हा.
ही दिदीनी मला म्हणली मम्मा
आणि
हा
ही ना ही ही छान दिसतंय त्याच्यावर.
8,000 रुपये त्यात आपली इन्व्हेस्टमेंट.
रनिंग मध्ये इन्व्हेस्टमेंट.
बघा नाही लगेच पिन येणार आहे,
हा मैत्रिणींना
आलं का लक्षात? मग
अजिबात कडत नाही.
तुम्ही म्हणसा ना अक्काने दाखवले नाही दाजींनी कसली साडी घेतली या किती हजाराची घेतली तर दाखवते
त्यातनं तुम्हाला 50,000 1 लाख टाकायची तुमची मर्जी,
हा, वर काय असेल ते
तुम्हाला.
ती नंतरचा
हो का,
आपल्या ह्याच्यावर.
विषय.
हा
पण समजा मी जॉईन झालो, तुझ्या खाली एक झाला की तुला 600 रुपये मिळणार,
महालक्ष्मी टेक्स्टाईलमधून घेतली.
हा हा.
दुसरा झाला तो तिसरा केला तरी ती कुणी किती करू दे.
किती करतो?
छान आहे ना एकदम.
हा,
आता ते का देव थोडे नाही, त्याला 50,000 याच्यात महिन्यात
कसं काय वाटते? <laughs>
ठीक आहे.
180 माणसं गेले ते.
बर्थडे गिफ्ट
भाऊजी उद्या तुम्ही बी घ्या आता बर्थडे गिफ्ट. <laughs> यांनी घेतलंय मला.
आमचं परवा दिवशीच आले का? ऍडव्हान्स मध्येच असतं आधीच,
ऍडव्हान्स मध्ये ना. <laughs>
दरवेळेस तसंच असतं अगोदरच.
मला अशाच लागतात ना, म्हणजे लांब रुंद अशा चुपून बसणार मी जाड आहे त्याच्यामुळे वाळले साडी.
नाही चोपून बसणार साडी अशाच फुगणार नाही.
हो
आता बर्थडे गिफ्ट अजून निश्चित नाही मी.
आता नेसते की.
असं भारी आणलंय ना डिझाईन.
किस्ती शिवाय टाकावं
ही ब्लाऊजच आहे ही ना.
हो हा ब्लाऊज आहे आणि काय हा पदर आहे.
हो, ही काय इथनं कट करायचंय.
ठीक आहे. हा सूत भारी आहे हो साडीचं. चिंतामणी पॅटर्न आहे हा.
हा.
आपल्यात नाही काय कळत <laughs> कसला पॅटर्न काय
नाही माहिती कसला घेतलाय कुणास ह्यांनी.
मग तुम्हाला नाही सांगली.
हा
चंद्रकोर पण आली ना आता नवीन.
पण ती लईच
तू आणली
हा, आता
सगळेजण
काहीतरी जोर वाटतंय होते.
वाढदिवसाला
बारामतीतलं का?
नाही ते सगळं
मला पण दाखवली होती चंद्रकोर,
ते हे आठवडे
हा ह्याची कशी फॅशन जात नाही ग ह्या साड्यांची, ह्या कंटिन्यू राहतात ना, त्याच्यामुळं मग ही घेतली म्हणलं.
पण मला पण नाही आवडली ते.
ओके मध्ये
हा मोकळा घ्या, भरलेले घ्या.
द्या द्या, चला. 31 डे चॅलेंजला टाकू, 31 डेला.
इथं आहे का मी?
हा.
त्याच्यावर फोटो
31.
थांबा.
एक ग्लास घ्या.
आमचा होय.
धरा, ए, धरा, धरा.
ए दुसरा मोबाईल घ्या मग.
पाण्याचं प्रमाण मेंटेन राहील, एनर्जी मेंटेन राहील आणि आपल्या शरीरातील जे टॉक्सिन्स आहेत ते काढण्याचं काम करतात.
अजून तुझा मोबाईल घे, तुझ्यात भरला.
पाठवायला पाठवायला बस झाला. 30 डेला पाठवायला घेतच.
हा
30 डे ग्रुपला पाठवा की. 30 दिवस चॅलेंज. पुढे वर्कआउट.
आहे का? मी नाही त्याला.
हा बाई, असं घ्यायचं.
काय?
आहे, थांबा. 10 10 20 20 एक एक स्टेप असते. एक एक स्टेप घ्यावं लागते एका पायाची.
वन.
हा, तिथं दे, तिथं द्या, असं दे.
चला चला घ्या वर का ती बंद माणसं जातात.
फास्ट घे.
चला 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 पुढं.
टायमिंग
लावले करायचं नुसतं.
पण नाचतो बरं का, सगळ्यांना आनंद झाला. आपण नाचतो का?
कोण झालं झालं. हा हा चला चला.
सेलिब्रेशन दाखवते.
झालं झालं.
हे कापा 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 केक चला.
हा.
कट कर.
मनीषा ताई, तुम्हाला हा काका केक.
तिकीट झालं का?
दिगुडी ये ना ग बाळा, पुढे ये ना तर ओवळ ना तो.
थांबा. थांबा थांबा थांबा, सांगा, थांबा, सांगायच्या टायमाला कापू. थांबा.
बुडा ओवळ ग.
हा.
नाही थांब. हा,
Happy birthday.
Happy birthday to
birthday to you, happy birthday to you.
happy birthday to you Charulata.
Birthday.
छोटा कापा.
<laughs>
ए तिथे चल की.
कुठे काय करते?
झालं.
इडलीचा कुकर भरती या.
हॅपी बर्थडे लता.
धन्यवाद.
सगळेजण चारा आता तिला.
केक छोटा घे, किती म्हणते तो, इतका मोठा मोठा केक चालतो.
आपण भाऊसाहेब सर चारा.
<laughs>
ए तिथे केक कापला, चल की.
हा.
तीच केक चारा सगळेजण.
धरा की.
हा.
जोडी जोडीने या, चला. आपण सर या जोडीने.
खा की थोडं
खा ग.
काय तर काय तू पलीकडे जा.
नाही ते
हे मधनं वय, हे.
आय धर ग.
हो, या चला.
हा, हे धर, ही जोड झाली का? दुसरी जोडी
तू पलीकडे जा, पाठीमागं पलीकडे इकडं. नाही मध्ये येतं ना
खराब कापड आहे. हात दुखी डायरेक्ट, हात दुखी डायरेक्ट.
थांबा, दावा फिरा इकडे.
तिथं कापड.
तुम्हाला दोघांना.
नाही होय.
नाही नाही, थांबा, त्यांनी बघू द्या.
बघू दे की.
थांबा.
मला वाकावं लागतं.
खाली घाल. लावायला लागला ते.
नाही दाखवलं नाही.
चला.
हा हा, दाखवा दाखवा दाखवा.
हा, चला या.
हे सर सर सर.
हा.
ए ये आगे बाय ये का.
असं धर.
नाही नाही थांबा, दावस तोर नाही का नुसतं आज आलं पाहिजे.
व्हिडिओ मध्ये येतोय, धर. हा हा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोण राहिले?
तवर मी सगळ्यांना बुका लावू का?
हा, मनीषाबाई बघा पुढं.
Happy birthday.
Happy birthday.
वाढदिवसाच्या.
आता काय झालं असलं तर चालेल.
चला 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 बस.
केक तर अख्खा तसंच आहे का? आपण कुठलं खायला घालतात?
सरपंच ये.
धन्यवाद ऑल फॅमिली.
पाकळी चला चला.
हे असं एकंदरीत आमचं सामान चाललंय भाजायचं. तुम्ही म्हणता ना का काय तू सामान दाखविना भाजलेलं, त्यातनं दाखवते त्यातली त्यात. हरे रामा बघू शकता. हे भाजल्यावर परत मिक्स दावते तुम्हाला. वत्यात
हिला हिरवी आहे का? बस का?
दाखव किती लागून एवढी एवढी. मैत्रिणींनो, ही विलायची ना मसाल्यासाठी लागते मला एवढी. आणि ही ब्लॅक आहे एकदम, दिसते का फुटली पार. ही अशी वाटी आहे. चला अजून काय झालंय, आम्हाला ह्या मिरच्या नीट करायच्या आहेत त्या. माझं थोडं ॲड्रेस राहिलं इथं, हिथलं लय ऊन कमी पडलं म्हणून परत हिथं टाकले मी. ह्या वाळल्यात त्या कडक. परत ना 2-3 दिवस सारवान काढावं लागन आम्हाला, आमच्या ताईला बी काढावं लागन, मला बी काढावं लागन, लय काम आहे आम्हाला. ही दारावत आहे ही कळ हे असं गॅस कमी करा,
कळलं
ह्याला नीट करावं लागेल का
नाही काय दिसतंय की
नाही ना.
नाही काय.
आता ही मैत्रिणींना ही विलायची ना, ही अशी टाकायची ह्यातमध्ये, ही अशी ही अशी बोलता ना द्यायला इकडे इकडे. ही मिरची पावडरचं घामेल आहे. तुम्ही म्हणता ह्याला काय झालं या का, काही नाही झालं. ही मिरची पावडरचं आहे. हे सगळं सावद्याचं सामान आहे ना आता भाजून झालंय.
ही फुलं ही सगळं असतं. तुम्ही म्हणसाल फुलं असतात का नाही, तर सगळं असतं हो का. दालचिनी ही फुलं. सौद्याचं सामान कुठून झालं मैत्रिणींनो सगळं, आणि बघू शकता. आणि काल एका ताई साहेबांनी मला विचारलं की अक्का अगं मशनिवले आणि कांड पुरलेलं लसूण मसाला मिरची पावडरमध्ये काय फरक असतो? काय नाही ताई साहेब, पावशेर घेऊन बघा एकदा, आपल्याकडली मिरची पावडर एकदा खाऊन बघा, मग मला सांगा. आता ही सगळं चमकतंय. आता 5:15 वाजलं आहे, त्या दाजींचं चाललंय पार्सल पॅकिंग करायचं. ज्याला त्याला आपापली कामं वाटून दिलेली असते, ती नीट करते ती सगळेजण. ताईला आणि मला ही कामं, हे आम्हाला मिरच्या नीट करायच्या, तर आम्हाला दोघीला काय सुट्टी होत, कारण काही त्या सौद्याचे सामान कुठलंही त्याला मिरची कमी पडली होती 3 किलो. मिरची भाजून घेतली इथं बघू शकता. सौद्याचं सामान इथं कुठून झालं, इकडं मिरची भाजून ठेवली, ही खाली पडली.
गेली तीन सांगते.
काय झालं?
आता ही कुटायचं.
काय करते मी सांगते, खाली पडली.
हां, तर तिकडं त्यांचं झालं बघा असं पॅकिंग करून आलंय ते, वरकत वरकत करतात ते, करून द्या.
ढकलं ढकलं चाललं.
चाललंय ढकलत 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 ढकलत, करू द्या, करा करा, अजून बरंच आहे, हो द्या. तसलं बघायचं नाही, सरळ बघायचं.
हम्म.
हां, मिरची जाईन वाऱ्याने डोळ्यात तिरपं बघितल्या.
हम्म.
कसं आहे?
हम्म.
डायरेक्ट टाकेन.
नुसतं असं करायचं, असं करायचंय मला.
हम्म.
आणि तसं गेल्यावर असं बी येतं माघारी, आणि उरपाट
नाही येत.
नाही, मी डोळे बंद कर, मी डोळे बंद करते.
फिरल्यावर लय फिरतं. <laughs> काय म्हणतो दादूस?
काय नाही, बघतोय तुमचं संभाषण चाललंय. हा, प्रेमाच्या गोष्टी आहेत.
चार गोष्टी चालल्या होत्या प्रेमाच्या दाजीच्या आणि माझ्या. तुम्ही म्हणता ना का मसाला कुठं आहे, ती काय कुठते की आता ह्यो, आता ह्या एवढाच भरायचा राहिलेला उद्या. हे काय आता ह्यो उद्याच्याला उद्याची तयारी चालली माझी. 6:15 वाजले त्या, एक गाणं राहिलाय अजून कुटायचा, पण आता आहे ना आम्हाला जायचंय कार्यक्रमाला, सांगवीला बड्डेला जायचंय, बड्डेला. आणि अजून नाव केलेलं डोकंच नाही विचारलं. आणि माझ्या डोक्याला काय लावलंय तुम्हाला बघायचं का? मग सकाळ धरून म्हणजे तुम्ही माणसानं का काय म्हणते की हो का पेन लावलाय, राहत नव्हतं म्हणून सकाळी जे वर असं लटकवलं ना बुचुडा होता.
काय तुम्हाला हो का नाव केलेलं तसंच आहे सकाळ दिसतंय का केस धुतलेलं हाय, अशी केस सरळ होते ती. कुरिअरला जाताना जी डोकं विचारते ना, कधीतरी एका दिवशी सकाळचं मला होतं विचारायला, नाही तर कुरिअरला जाताना जी केस स्वच्छ विचारते ना ती दुसऱ्या दिवशी. चला ती पार्सल घ्यायची आपली. आता आम्ही चाललो मैत्रिणींनो, उराकलो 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 उराकलं आणि निघालो. आज लताच आमच्या बड्डे आहे पहिला. आता पार्सल दाजींनी घेतली काय नाही, मी हातात घेतली. चल की ताते आलो आम्ही जाऊ ना. आता आम्ही चाललोय डायरेक्ट सांगवीला. आता कुरिअर टाकायचं जाता जाता आणि तिथून तसं जायचं. धर
हो, बसा पुढं.
का हो तसं?
अहो, बर्थडे आहे ना.
बड्डे बॉय बसा पुढं. असं बड्डे नका नका बस, नाही तर बस.
तसं आहे का? बसा की तुम्ही.
आम्हाला दोघी रील काढायच्यात,
हो हो या.
हा, रील काढायची होय.
आम्हाला व्हिडिओ काढायचा हा इंस्टाग्रामवर परत टाकाय होत्यात ना.
घरनं निघालो या, आलो 5 मिनिटात.
बर. ए चला, खोंडा लवकर.
बसू का तिकडून? ते हे कुठं ठेवायचं पार्सल?
काय ठेवलं मग?
ती दोन पोरं
गणेश आपल्या हा पोरांना बसू द्या माझ्या.
तात्यांना इडली आणि ते दिली मैत्रिणीनं दिदीने. समू करते ना, कुकर घेऊन चाललाय द्यायला समूला तर.
हा, पुढचं दोन नवीन टाकायचे मागच्या.
ते तुला येऊ द्या ना.
हा येते की ती मागं टाकायचं का त्याच्यात?
तिथली संधी.
इथनं हा दीदी टाकेन की तिथनं.
हे सीटावरती, सीटावरती.
नाही दीदी टाकेन की ते. हा गाणं बसन का पुढं त्यांच्यापाशी?
काय?
नाही नाही, याच्यावर येतंय की बसाय आपल्याला. चौघांना पण येते बसायला इथं.